नमस्कार, एस चोवीस लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अशा एका आईची कथा जी आईच्या मायेवरच शंका निर्माण करते. एका साध्या घरात जन्म घेतलेली दोन निष्पाप लेकरं, त्यांचं हसणं, खेळणं आणि जगणं एका दिवशी अचानक थांबतं. आईच्या हाताने भरवलेला गोड रसगुल्ला त्यांच्या शेवटचा घास ठरतो. आईनेच दिलेलं प्रेमाचं गिफ्ट बनतं त्यांच्या मृत्यूचं कारण. पण का, कुणासाठी आणि त्या आईच्या मनात नक्की काय चाललं होतं? तुम्हाला वाटेल कोणीही आई असं करू शकत नाही, पण ही गोष्ट तुमच्या समजुतींना हादरवून टाकेल. हा काही सिनेमा नाही, ही आहे खरी घटना, जिच्यामध्ये आहे विश्वासघात, प्रेम आणि दोन निष्पाप जीवांचा थरकाप उडवणारा शेवट. पहा शेवटपर्यंत, कारण ह्या कथेमध्ये प्रत्येक क्षण उलगडतो एका धक्कादायक सत्याकडे. फक्त एस चोवीस लाईव्ह टीव्ही वर. एका मुलीचं लग्न झालं होतं सुमारे दोन वर्षापूर्वी, पण अचानक ती एक दिवस घरातून गायब झाली. घरच्यांनी शोधाशोध केली, पण ती कुठेही सापडली नाही. मग ही बातमी नातेवाईकांपर्यंत, शेजारी पाजाऱ्यांपर्यंत, अगदी तिच्या माहेरी पोहोचते. तेव्हा तिच्या माहेरच्यांनी शंका व्यक्त केली की लग्नापूर्वी तिचं आपल्या आत्याच्या मुलासोबत म्हणजे आत्ते भावासोबत प्रेम संबंध होते, कदाचित ती त्याच्यासोबत गेली असावी. जेव्हा नातेवाईकांनी मिळून शोध घेतला तेव्हा ती सापडते आणि ती एक मुलाची आई सुद्धा असते. हे कळल्यावर संपूर्ण समाजात खळबळ उडते की लग्नानंतर अशी पळून का गेली. प्रत्यक्षात तिचं मन नवऱ्याबरोबर रमतच नव्हतं. ती सतत आपल्या आत्ते भावाच्याच आठवणीत असायची. नवऱ्याला जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा तो तिला माफ करतो, कारण त्यांना एक मुलगा झालेला असतो. तो आपल्या मुलासाठी तिला पुन्हा स्वीकारतो आणि कदाचित हाच त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय चुकतो, कारण भविष्यात एक नाही तर दोन हत्या घडतात. या हत्यांची बातमी जेव्हा सोशल मीडियावर पसरते तेव्हा लोक चर्चा करू लागतात की पूत वाया जाऊ शकतो, पण आई कधीच निर्दयी होऊ शकत नाही. पण या घटनेने त्या म्हणीवरचं प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. ही खरी घटना उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर जिल्ह्यातील आहे. भोपा पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या रुडकली तालाब अली या गावातील आहे. घटना एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेदोनच्या सुमारास घडते. मोहम्मद वसीम नावाचा एक व्यक्ती चंदीगडहून आपल्या पत्नी मुस्कानला कॉल करतो. तो वेल्डिंगचं काम करतो आणि दोन दिवसांपूर्वीच घरी येऊन गेला होता. तो विचारतो, मुलं कुठे आहेत, बोलू दे त्यांच्याशी. मुस्कान सांगते की मुलांनी दुपारी बिस्किट आणि चहा घेतला होता आणि आता ते झोपले आहेत. ती म्हणते, एकदा बघून येते. ती चारपाईजवळ जाते जिथे तिचे दोन्ही मुलं झोपलेले असतात. पाच वर्षांचा अरहान आणि एक वर्षाची इनाया. ती त्यांना हलवते, उठवायचा प्रयत्न करते, पण काहीही हालचाल होत नाही. ती घाबरते. नवऱ्याला सांगते की मुलं काहीही प्रतिक्रिया देत नाहीत. कॉल बंद करते आणि दोन्ही मुलांना मिठीत घेऊन तडक डॉक्टरकडे पळते. गावातले लोक पाहतात की ती रडत पळत डॉक्टरकडे जात आहे. ती सांगते की मुलांनी दुपारी चहा बिस्किट खाल्ले आणि तेव्हापासून ते उठलेले नाहीत. डॉक्टर तपासणी करून सांगतो की दोघंही मृत आहेत. हे ऐकून संपूर्ण गाव हादरतो. मुलांचे मृतदेह घरी आणले जातात आणि चादर ओढून ठेवले जातात. मोहम्मद वसीम अजून आलेला नसतो. तेवढ्यात पोलीस येतात. कुणीतरी माहिती दिलेली असते की दोन मुलांचे मृत्यू झाले आहेत. मोहम्मद वसीमचे भावंड अजद आणि अक्रम पोलिसांना सांगतात की आम्ही लक्ष देतो, पण पोलीस पोस्टमॉर्टमसाठी मृतदेह घेऊन जायचे ठरवतात. संपूर्ण गावात संताप उसळतो. म्हणतात, इतक्या लहान मुलांचं पोस्टमॉर्टम नको. अखेर वसीम घरी पोहोचतो आणि मग मृतदेह तपासणीसाठी नेले जातात. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काही निष्पन्न होत नाही. मग बिसरा रिपोर्टसाठी सॅम्पल लॅबमध्ये पाठवले जातात. दरम्यान पोलिसांकडून मुस्कानची चौकशी सुरू होते. तिने आधी सांगितलेलेच पुन्हा सांगते. जेव्हा तिला विचारलं जातं की तुझा फोन कुठे आहे, तेव्हा ती सांगते की फोन चोरीला गेला. पण पोलिसांना संशय येतो. तिला ताब्यात घेतल्यानंतर कडक चौकशी केली जाते. शेवटी फोन सापडतो आणि त्याची call details C D R तपासली जाते. तेव्हाच समजते की ती एका जुनैद नावाच्या तरुणाशी सतत संपर्कात होती. तो तिचा आत्तेभाऊ असतो. तपासात समजते की लग्नानंतरही तिचे त्याच्याशी संबंध होते. एकदा तर ती त्याच्यासोबत पळून जाते आणि नंतर समाजाच्या दबावामुळे सासरी परत येते. वसीम तिला पुन्हा स्वीकारतो. तिचा पती सतत बाहेरगावी काम करत असे. मुस्कान एकटीच राहत असे. एक मुलगा आधीच झाला होता, नंतर एक मुलगी. जुनैद कधीही येत असे आणि दोघांचे संबंध सुरूच होते. जेव्हा जुनैदच्या लग्नाची चर्चा सुरू होते तेव्हा मुस्कान त्याला विचारते, तू माझ्याशी लग्न का करत नाहीस? तो म्हणतो, तुझी दोन मुलं आहेत, त्यांना मी सांभाळू शकत नाही. यावर मुस्कान त्याच्याशी सहमत होते की मग त्या दोघांना संपवूया. जून एकोणीस रोजी जुनैद रसगुल्ले आणि कीटकनाशक घेऊन येतो. मुस्कान ती विषारी रसगुल्ले आपल्या मुलांना देते. काही वेळातच दोघंही मरतात. त्यानंतर तिने एक नाटक केलं, फोनवर नवऱ्याशी बोलणं, डॉक्टरकडे धाव घेणं. पण पोलिसी चौकशीत अखेर तिने कबूल केलं की दोन्ही मुलांचा खून तिनेच केला आणि हे सर्व तिच्या प्रियकर जुनैदच्या सांगण्यावरून झालं. पोलिसांनी दोघांना अटक केली. मीडिया रिपोर्टनुसार दोघांच्या चेहऱ्यावर कोणतीही पश्चात्तापाची भावना नव्हती. जर बिसरा रिपोर्ट काही सिद्ध करू शकला नाही तर कायदेशीर प्रक्रियेमधून दोघंही सुटू शकतात आणि ते सुटले तर जुनैद कदाचित मुस्कानला स्वीकारणारही नाही. पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध ठोस आरोपपत्र तयार केलं आणि कोर्टात दिलं. समाजात संदेश जावा म्हणून की वाईट कर्माचं वाईटच फळ मिळतं. या घटनेचं उद्दिष्ट कुणालाही दुखावणं नाही, तर जागरूक करणं आहे. पूर्वी म्हटलं जायचं की मुलगा वाया जाऊ शकतो, पण आई कधीच वाईट नसते. पण या काळात सोशल मीडियाच्या प्रभावाखाली मुस्कान तमंचा, जेल आणि गुंडगिरीवर व्हिडिओ करत होती. तिचा स्वभावही काहीसा गुंडगिरीकडे झुकणारा होता. आज संपूर्ण देशात चर्चा आहे की एक आई असं कसं करू शकते, आणि ही होती एका आईच्या हातून घडलेली भयानक आणि सुन्न करणारी घटना, जिथे प्रेमाच्या नावाखाली लालसेच्या अधातून दोन निष्पाप जीवांचा अंत झाला. एक वेळ होती जिथे आई म्हणजे माया होती, पण आजच्या घटनेनं माय या शब्दावरच प्रश्नचिन्ह लावलं. हे उदाहरण समाजाला एक इशारा आहे की जेव्हा प्रेम अंध होतं तेव्हा माणूस राक्षस बनतो. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली? तुमचा विचार, प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. एस चोवीस लाईव्ह टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला मिळेल अशाच थरारक सत्य घटनांचा सामना. पुन्हा भेटू एक नवीन आणि अस्सल कहाणी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि सतर्क रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.